सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम.
आणि मला अजून एक जाणून घ्यायचं होतं, काय माहिती आहे काय, की हा जो ट्रॅक आहे ना, हा किती मीटरचा असतो अंदाजे? मित्रा, काय वासराचं नाव आहे? हे पळणार आहेत आता.
हो.
नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो तुमच्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. तर मित्रांनो, आज बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आलेलो आहे. नेहमीप्रमाणे माझा मित्र अभि माझ्यासोबत अवेलेबल आहे. तर आज आपण Dalvatane आलोय. तर व्हिडिओ पूर्ण एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा.
मित्रांनो, कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण बैलगाडा शर्यतीची सुरुवात ही भारतात नव्हे तर चक्क स्पेनमध्ये झाली होती. 14व्या शतकात ईशान्य स्पेनमध्ये वेगवान बैलांसमोर धावण्याची एक परंपरा सुरू झाली होती, ज्याला की एन्सियर ऑफ पॅम्प्लोना असं देखील म्हटलं जातं. पुढे जाऊन 18व्या शतकामध्ये भारतात देखील दळणवळणासाठी ज्या बैलगाडी आणि बैलांचा वापर केला जायचा, त्यांना अजून थोडंसं प्रशिक्षण देऊन बैलगाडा शर्यतीची सुरुवात केली गेली आणि त्यावेळेस या स्पर्धा फक्त भरवल्या जायच्या त्या म्हणजे प्रतिष्ठेसाठी. मित्रांनो, भारतामध्ये देखील बैलगाडा शर्यतीला वेगवेगळी नावं आहेत, जसं की भारतात शंकरपट, कर्नाटकमध्ये कंबाला, पंजाबमध्ये बौलदादी दौड, तमिळनाडूमध्ये रेकला अशी अनेको नावं आहेत. मित्रांनो, नाव वेगळी असली तरी अर्थ एकच आणि तो म्हणजे बैलांची शर्यत.
मित्रा, बैलाचं नाव काय रे? चिक्या. वा वा. किती वर्षाचा आहे? 2 वर्षाचा. झाली तुमची रेस?
नाही, आता आहे.
आत्ता आहे. आणि तुम्ही आलात कुठून?
आम्ही पाटण.
पाटण. बापरे. या बैलाला म्हणजे खुराक काय असतो, काय खायला घालता?
म्हणजे आपलं हाय तोच रेग्युलर पेंड वगैरे, उडीद डाळ.
हां, पेंड, उडीद डाळ वगैरे टाकता.
हो, उडीद डाळ.
आणि बैलाची तुमच्या खासियत बघितली की तुमचा बैल एकदम स्वच्छ आहे, म्हणजे मोस्टली घाण कुठे दिसत नाही, म्हणजे आपल्या बाळासारखीच एकदम निगा करायला लागते त्याची.
हो, स्वच्छ. हो, एकदम बाळा.
आणि हा 2 वर्षाचा आहे ना?
हो, 2 वर्ष.
ओके. हा तुमची पहिली रेस आहे की झाले आधी?
रेस बिनजोडला वगैरे झाले त्याचे.
झाले. अच्छा, हा पहिला धावलाय ना?
हो, दाखला.
ओके ओके, ठीक आहे. तुझं नाव कसं मित्रा?
अमर कांबळे, पाटण.
अमर कांबळे. ठीक आहे, thank you हा माहिती दिल्याबद्दल. सर, कुठची गाडी आहे?
हे खोडदे.
खोडदे. कुठे आलं ते खोडदे?
गुहागर.
गुहागरवरून आले. हे फर्स्ट पहिली रेस आहे ना तुमची?
गाडी नाही नाही नाही,
मग
ह्या मैदानात पहिलीच.
ना या मैदानाचीच म्हणतोय.
हो हो, या मैदानात पहिली.
पहिली. ओके. फर्स्ट प्राईज काय येतंय?
21,000 रुपये.
21,000. बैलांचं नाव काय आहे सांगा?
सरदार आणि पप्या.
याचं
छोटा सरदार पप्या.
त्याचं पप्प्या. Okay okay.
छोटा सरदारच्या मालकांचं नाव प्रमोद हुमणे आणि त्यांचं राजेंद्र साळवी.
हां, म्हणजे एकाच घरातली नाही आहेत.
एकाच घरातले ना, दोन वेगवेगळे आहेत.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा.
Okay okay.
गाड्या सुटल्या. या मैदानातला सात सुटला. सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम. पाच गाड्यात लढत चालू आहे. इकडे विलास ड्रायव्हर अतिशय सुंदर.
मस्त. अजून किती आहेत दादा?
अजून
तुम्ही हेच करताय ना रेसिंगचं?
हां, संदीप महादेव बोंद्रे.
तुमचं नाव कसं? संदीप बोंडरे.
महादेव बोंद्रे.
आतापर्यंत किती गाड्या सुटल्या इथून?
आता हे 12वा गट सोडलाय.
12वा गट.
हां, अजून 7-8 आहे ते अजून.
अजून किती आहेत? 7-8 अजून आहेत.
हो.
आणि मला अजून एक जाणून घ्यायचं होतं, काय माहिती आहे काय, की हा जो ट्रॅक आहे ना, हा ट्रॅक हा किती मीटरचा असतो अंदाजे?
हम्म, हम्म. शिव 600-700 फुटाचा पाहिजे आहे ट्रॅक.
600 ते 700 फुटाचा.
हो,
अच्छा. आणि यावर्षी तिकडे भरतात की पहिल्या पण भरायचे ते रेस?
इकडे कायम भरते ते.
कायम भरतात.
हम्म.
हां. आणि अजून किती, म्हणजे फायनल तर मग अजून लांबच आहे मग भरपूर.
लांब आहे अजून, गटच सपायचा आहे.
हां, गट संपायचे आहेत. किती गाड्या आल्या टोटल?
20 का 22 गट पडल्या टोटली टोटली सगळे.
बापरे, म्हणजे 80च्या दरम्यान गाड्या आल्या आहेत, 80-90च्या दरम्यान.
हा,
5-5 सोडतात ना? 4 आता सोडतात मला वाटते.
नाही पकडतो.
नाही नाही, 5 सोडतात, 5 सोडतात. मित्रांनो, अक्षरशः एवढी गरमी आहे ना याच्यामध्ये, म्हणजे ॲक्च्युली एकदम एक्झॉस्ट झाल्यासारखं झालं आहे. खूप ऊन आहे. तर आपण थोडंसं आता उसाचा रस वगैरे काहीतरी घेऊया आणि मग पुन्हा एकदा शर्यती बघायला जाऊया. चला. तुमचं आहे ना ही बैलगाडी?
हो.
या बैलाचं नाव काय आहे आपल्या?
राजा सुलतान.
याचं राजा आणि त्याचं? आता ते नंबरात आलेत का सेमीफायनलला
हो, आता सिमीला जाणार ते पळायला.
पळायला?
गट पास झाला हा, 7व्या नंबर गटात पास झाला, तो 15व्या गटात पास झाला.
अच्छा, एक सिंगल सिंगल वेगवेगळे पळालेत का ते?
वेगवेगळे पास, स्वतःचे बैल आहेत.
अच्छा. आणि ह्याला छकडा बोलतात ना आपल्या ह्याच्यामध्ये?
याला छकडा बोलतात याला.
पहिल्या बैलगाड्या असायच्या ना?
पहिले मोठे मोठे गाड्या असायचे, आता हे छकडा सिस्टम चालू झाला.
हा मोठा. त्याचं काय कारण आहे? काय छोट्या केल्या?
बैलाला वडायला वगैरे लय भारी पडतात त्याच्यामुळे.
हां
आणि ती गाडी म्हणजे काय, सामान वगैरे वडायची, माल वाहतूकची सारखी गाडी होती.
हां हां. आता फक्त छंद.
आता हे फक्त छकडं म्हणजे काय बैलांचा शोक.
आणि अंदाजे हा किती रुपयाला म्हणजे मिळतो? विकत मिळतो की बनवायला लागतो?
हा 14 बनवायला लागतो, विकत भेटतो, पण बनवा ऑर्डर द्यायला लागते.
ऑर्डर द्यायला लागते.
14,000 14,500 रुपये लागतात.
हां हां. पहिलं लाकडी व्हील वगैरे असायचे ना, आता लोखंडी व्हील येतात.
हो, आता ना आता लोखंड त्याला टायर सारखे आहेत.
टायर आणि हे भरीव टायर आहेत ना?
बरं, बेरिंग आहे याला, तर बेरिंग आहे ह्याच्या.
त्यामध्ये बेरिंग आहे आतमध्ये.
अच्छा, हे रबरी आहेत ना पूर्ण?
हे रबडी आहेत आणि ह्याच्यामध्ये बेरिंग आहे.
Okay okay.
पहिले लाकडीला बेरिंग नाही, काय नाही, गोडे तेल टाकायचे ते सगळे गावातले लोक.
फक्त बस.
पहिल्या ह्याच्यामध्ये ना गोडे तेल नाही, पण ते चाकं पण ना खूप मोठी असायची लाकडाची, ती खूप हेवी पण असायची.
हा, चाकात गोडे तेल टाकायचे.
ड्रायव्हर विलास ड्रायव्हर आहे 32 सिराला.
म्हणजे हे चालवतात का?
हा, सगळे हे सांभाळतात.
नाव कसं त्यांचं?
विलास
विलास 32.
विलास ड्रायव्हर 32 सिराला.
हां,
हे जे बोलतील ते आम्ही बैल घेतो. आम्ही मुंबईला असतो आणि गावाला इथं कोकणात असतो.
म्हणजे आवड म्हणून फक्त तुम्ही बैल.
आवर म्हणून नाही, ह्यांनी जो बोललीन का हा बैल घ्यायचा तो मग घ्यायचा, आम्हाला जायची गरज नाही.
हां <laughs> हां.
पेटन नाव आहे नाना, विलास 32 सिराला नाना, दिलावर खान.
आणि तुमचं नाव कसं? दिलावर खान. अच्छा, मग अशी अनाउन्समेंट झाली तुमच्याच नावाची, बरोबर ना?
तसे आमचे 6 बैल आहेत आणि 2 बैल घरी.
हां, आणि यांची प्रॅक्टिस वगैरे घेत असाल ना आता?
हो हो,
की मग सेमीफायनल कधीपर्यंत आहे?
आता आता चालू हो हो.
आता लगेच आहे तुमची? अच्छा, दुसऱ्यात आणि चौथ्यात आहे. ठीक आहे, चालेल. Thank you माहिती दिल्याबद्दल. ओके. मित्रा, काय वासराचं नाव आहे?
तांडव तांडव.
तांडव. हे पळणार आहेत आता? पळतात? बापरे, किती वर्षाचे आहेत
1.5 वर्षाचं आहे.
हे? 1.5 वर्षाचं आहे दोन्ही पण? अच्छा, याचं नाव तांडव आणि याचं
हे चाचू तिकडे आता बादल.
बादल काय?
पाच गाड्या, पाच गाड्यांचा रणसंग्राम. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. चार गाड्या लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जॉके सुंदर.
मित्रांनो, ही बैलगाडी दिसते ना, एक एक वर्षाची, ते मगाशी दाखवले, त्यांचा सेकंड नंबर आलाय.
ड्रायव्हर बरोबर बैलाचा, बैला बरोबर ड्रायव्हरचा नावजलं. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. लढत आणि निर्वाद वर्चस्व.
मित्रांनो, या शेतकऱ्यांचा उत्साह, आपल्या बैलांबद्दलचं प्रेम, शर्यतीबद्दलचं पूर्ण वेड हे पाहून तरी नक्कीच कळलं की आज ही स्पर्धा पैशांसाठी नव्हे तर फक्त प्रतिष्ठेसाठी आणि आपल्या बैलांबद्दलच्या अभिमानासाठीच भरवल्या जातात.